राम राम मंडळी. <clears throat> मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बायोमासविषयी थोडक्यात माहिती सांगितली होती. आज मी तुम्हाला जे काय आपण शेणखत वापरतो, हे शेणखत वापरताना बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की ते म्हणते तेव्हा आता शेणखत जर वापरलं तर हे किती महिने काम करते, किती वर्ष काम करते आणि किती वेळेस वर्षातून किती वेळेस वापरायला पाहिजे. मित्रांनो, आज जर आपण शेणखत जर टाकलं तर हे शेणखत फक्त तीन महिने काम करते. किती? तीन महिने. हे मी सांगत नाही, हे संशोधनांती सिद्ध झालेलं आहे आणि शास्त्रज्ञाचं सुद्धा ह्याच्यावर मत आहे. तीन महिने काम करते. आता तुम्ही म्हणता ना, पहिले लोक काही येडे होते का? ते दरवर्षी शेणखत टाकायचे उन्हाळ्यामध्ये, म्हणजे आणि ते दरवर्षी टाकायचे आणि पीक चांगलं यायचं, जमीन चांगली राहायची. बरोबर आहे. कारण त्यावेळेस माहिती का, ही पीक पद्धती चौरस आहार जसा असतोय आपल्या शे आपल्या आहारामध्ये चौरस आहार असतंय, हे चौरस आहारासारखं आपले त्यावेळेस शेती पद्धती होती. म्हणजे एक तर एक पीक घेत नव्हते त्यावेळेस. काय Trichoderma, Azotobacter, P S B, Rhizobium असे सारखे जे काय आपण बाजारातून बॅक्टेरिया विकत आणतो तसे काय नव्हतं. आणि मग आताच आताच कसं काय त्यावेळेस आपल्याला हे करायची गरज पडली, ट्रायकोडर्मा हे बाकीचे काय बॅक्टेरिया आहेत, हे बॅक्टेरियाच कसं काय वापरायची गरज पडली आपल्याला? तर ह्याला एक कारण आहे. आता जे काय पीक पद्धती हे एक तर एकच घेत होतो आपण. उदाहरण म्हणून सांगतो, सोयाबीन जर घेतलं तर सोयाबीन तर सोयाबीनचं अख्खीची अख्खी ज्यावेळेस आपलं शेत आहे सगळं सोया सगळं सोयाबीन असतं. <clears throat> त्यावेळेस सोयाबीन तर नव्हतंच. त्यावेळेस कोणतं असायचं, मूग असायचं, उडीद असायचं, चवळी असायचं, भेंडी असायची, गवार असायचं आणि मध्ये दिव मध्ये शेन्यासारखा प्रकार असायचा. शेन्नी म्हणजे बारीक असते खायला, छोटीस खायला गोड गोळमट लागायची. आता ते प्रकार बंद झालेला आहे. आणि ज्यावेळेस रब्बीला पिकं घ्यायचे, रब्बीला ज्वारी असायची, गहू असायचा, गव्हामध्ये जी कोथिंबीर असायची, मटके आपले मुग मुग्या नावाचा प्रकार असायचा. ज्वारीमध्ये घ्यायचे ते मुग्या, मूग नाही बघा, मुगी नाही, मुग्या तर बंदच झालाय, मुगी बंद झाली, मुग्या बंद झालाय. आणि चारी बाजूनी जवस असायचं, करडी असायची, भेंडी असायची. ह्याच्यामुळं काय असायचे, जे वन्य प्राणी असायचे, वन्य प्राणीमध्ये आपल्या ज्वारीमध्ये येत नसत आणि त्याच्यामुळं हे मुख्य पिकाचं संरक्षण व्हायचं. त्याच्यामध्ये पुन्हा गाजर असायचं, पुन्हा आपलं बीट असायचं, शेंदाडा असायचं, असे वेगवेगळे प्रकार असायचे. करडीसुद्धा बुडाली आणि हे शेंदाडे हे सुद्धा बंद झाले. हे कारण होते. त्याच्यामुळं काय असायचं, जे काय आपल्या जमिनीमध्ये पहिलेच हे असायचं, काय ट्रायकोडर्मा हे ते बुरश्या आहेत ना, ह्या बुरश्या आपल्या कायम आहेत, ह्या जमिनीमध्ये कायम आहेत, पण ते ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला आता बाजारातून विकत आणावं लागायले. त्याच्यामुळं त्यावेळेस ही कशी चौरस आहार पीक पद्धती होती.
चौरस आहार तुम्ही म्हणता कसं काय? तर आपण जर ह्याच्या अगोदर बी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले, ज्यावेळेस आपण सकाळी जेवण करतो, सकाळी आपण खिचडी खात नाहीत, सकाळी जेवण करतो, निहारी करतो, दुपारी जेवण करतो, आपल्या आपल्या शरीराचं आपल्या जशी सवय लागली तशी, कोण दोन टाईम कोण जेवते, कोण तीन टाईम जेवते, कोण नाश्ता करून तीन टाईम जेवते. तसं आपल्या पिकाला जसं पाहिजे असते तसं तसं त्यावेळेस पिकं असायची. म्हणजे आपल्या जमिनीला जसं पाहिजे असतं का तसं पिकं असायची. म्हणजे मुगावर जे काय गाठी असायच्या आणि मुगातून जे काय बायोमास मिळायचं, मुगाच्या पिकातून जे काय बायोमास पिकाची काडी कचरा, आता आपण म्हणतो बायोमास, हे बायोमास भेटायचं. त्याच्यामुळे तिथं आपल्याला जमिनीला ओलावा कायम ठेवायचे आणि प्रत्येक जीवाणूला हे खायला भेटत, बारा महिने जीवाणू तिथे जिवंत राहायचे. आज आपल्याकडं काडी कचरा जमिनीवर ठेवत नाहीत, आरशासारखी जमीन ठेवायची म्हणतात, आरशासारखी अशी क्लीन एकदम असं म्हणायचे की काय जमीन आहे बाबा, काडी आडवी काडी नाही जमिनीत. म्हणजे ही पद्धत झाली आपली आजची. त्याच्यामुळं आज जे काय शेणखत टाकतो हे शेणखत तीन महिने काम करतं ह्याच्या ह्या कारणामुळं. आणि आज जर शेणखत जर टाकलं तर बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत ते काय म्हणतात, शेणखत जर टाकलं तर तिथं बुरशी येली, बॅक्टेरिया घा घातक बॅक्टेरिया तयार व्हायला, बुरशी घातक बुरशी तयार व्हायली आणि ह्याच्यामुळं आम्हाला शेणखत न वापरता टरबूज लागवडी व्हायला बऱ्याचशा ठिकाणी. बघा बरेचसे शेतकरी बांधव आहेत ते सुद्धा असं शेणखताला आता हे टाकीत नाही. शेणखताशिवाय टरबूज येत होते का पहिले? येत नव्हते. कारण आता ही जी काय पीक पद्धती, ही पीक पद्धती बंद झाल्यामुळं, पहिले जुनी पद्धती बंद झाल्यामुळं आता आपल्याला ह्या गोष्टी करावं लागायल्या. आता बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत ते शेणखत न वापरता नुसत्या बायोमासवर नुसत्या बायोमासवर ते पिकं येईल. आता हे जी काय लाकूड आहे ह्या लाकूडवर मुद्दाम तुम्हाला दाखवतो बघा, ही बॅक्टेरिया वेगळ्या वेगळ्या बुरश्या बॅक्टेरिया ह्याच्यात तयार होतात, फंगल तयार होतात. आणि ह्याच्यावर आपलं जे काय काय म्हणायचे त्याला परिसंस्था, आपली ही काय परिसंस्था काही परिसंस्था पहिली चालत राहायची. आता हे जे काय मॉडेल आहे आपलं, ह्याच्या मॉडेल तुम्हाला एक एक पुढं पुढं दाखवतो ह्याच्यात. त्याच्यामुळं हे जे काय <clears throat> बॅक्टेरियात, ह्या बॅक्टेरिया पहिल्या आपल्या जमिनीत पहिल्याच असायच्या, त्याच्यामुळे बाजारातून त्यावेळेस ट्रायकोडर्मा हे ते काहीच नव्हतं. आता आता हे आले आणि त्याच्यामुळं त्याला जिवंत करण्यासाठी, त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला बाजारातून ह्या गोष्टी आणावं लागायला. आणि त्यावेळेस शेणखत शेणखत फक्त तीन महिने पुरण, असंच हे जीवाणूला पुरत आहे फक्त तीनच महिने. नंतर नंतर खायला जमिनीत काडी कचरा राहत नाही, बायोमास राहत नाही, त्याच्यामुळे ते जीवाणू जमिनीत जिवंत राहत नाही. आणि त्यावेळेस बारा महिने त्याला खायला भेटायचं, काडी कचरा असायचा, काही काहीतरी खायला भेटायचं. आणि रबीच्या वेळेस वेगवेगळे पिकं, आणि प्रत्येक मुळ्यावर तुम्हाला सांगतो, प्रत्येक जी काय वनस्पती आपली वनस्पतीच्या प्रत्येक मुळा वेगवेगळे जीवाणू काम करतात, एक तर एक काम करीत नाहीत.
शास्त्रज्ञांचं सुद्धा मत आहे. तसं आपल्याला जर आपल्याला बारा महिने जीवाणू जिवंत ठेवायचे असले, कामाला लावायचे असले तर आपल्याला वेगवेगळे पिकं घ्यावं लागतील, नाहीतर आपल्याला पिकाचा बायोमास जिथे जिथला तिथं ठेवावं लागेल. आपण एकदम जमीन चांगली जर स्वच्छ जर ठेवली तर तिथं जीवाणू जिवंत राहत नाहीत. आणि हेच कारण आहे आपल्याला पिकाचा बायोमास नसल्यामुळं हे शेणखत जास्त दिवस काम करीत नाही. आपल्याला जास्त दिवस काम करायचं असलं तर आपल्या जुन्यासारखी थोडीशी शेती करावं लागेल. राहायला आपल्याला लय मोठं करू नका, कमीत कमी दहा गुंठे एक एकर जसं आपल्याला सोसन त्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. वाईट वाटून देऊ नका, कारण माहिती का बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडं गोधन नाहीसं झाले, गोधन नाहीसं झाल्यामुळं शेणखत कमी झाले आणि आपल्या जमिनीचा गर्भ कमी झा होण्याचं कारण हे सुद्धा आहे. शेणखत तवाच काम करीन ज्यावेळेस आपल्या जमिनीला बायोमास, पिकाचं बायोमास, काडी कचरा ही जमिनीला द्या, बारा महिने आपली जमीन जिवंत राहील, त्याच वेळेस आपला शेतकरी जिवंत राहील. धन्यवाद. राम राम.